तक्रार मागे घ्या अन्यथा जिवंत सोडणार नाही, महिलेला घरात घुसून धमकी. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रमजान ईदच्या पूर्वसंध्येला जुन्या वादातून शास्त्रीनगरातील दोन गटात बुधवारी रात्री जोरदार हाणामारी झाली होती. या हाणामारीत दोन्ही गटातील व्यक्ती जखमी झाले आहेत. दोन्हीकडून परस्पर विरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अठरा आरोपी विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मात्र तक्रार मागे घे अन्यथा जिवंत सोडणार नाही असे म्हणत शाहनवाज नबीलाल शेख यांच्या घरात घुसून आईला धमकी देण्यात आली आहे. शास्त्रीनगर येथे राहणारा शाहनवाज नबीलाल शेख वय वर्ष पंचवीस याने दिलेल्या तक्रारीनुसार जुन्या वादातून त्यांच्यावर शुक्रवारी सायंकाळी सहाच्या सुमारास आरोपी मोहसिन सलीम नदाफ, सलीम नदाफ, सोहेल नदाफ, उमर नदाफ, सकलेन नदाफ, गुलाब पठाण, अझर मलंग, अमीन लालसाब नदाफ, मेहराब सरफराज नदाफ, सरफराज नदाफ असे त्यांच्या इतर तीन ते चार जणांनी फिर्यादी उमर हॉटेल हनफिया मस्जिदजवळ रोजा सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणण्यासाठी मौलाली चौकाकडे जात असताना वरील आरोपींनी फिर्यादीला रस्त्यात अडवून हमारे खिलाफ तक्रार क्यों दिया, तेरे को आज खल्लास करेंगे असे म्हणत आरोपी मोहसिन नदाफ हॉटेलमधील चाकू फिर्यादीच्या पोटात मारणार तेवढ्यातच फिर्यादीने हाताला झटका देऊन तो सोडवला व तिकडून पळून जात असताना आरोपीने पाठीवर चाकूने वार केला व दगडफेक करीत हल्ला चढवला. या हल्ल्यात जखमी झालेल्या शाहनवाज नबीलाल शेख यांनी घाबरून सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. जखमी झालेल्या शाहनवाज नबीलाल शेख उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आईने दाखल केले व सायंकाळी घरून डबा आणायला गेल्यानंतर वरील आरोपी सरफराज शेख आणि त्याच्या इतर साथीदारांनी शाहनवाज नबीलाल शेखच्या आईला घरात घुसून तक्रार मागे घे म्हणून धमकी दिली आहे असे फिर्यादीच्या आईने प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. मोहसिन नदाफ व त्याचे साथीदार गुंड प्रवृत्तीचे असून ते परत आमच्यावर हल्ला करू शकतात, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी आमचे रक्षण करावे अशी विनंती शाहनवाज नबीलाल शेख व त्याच्या आईने माध्यमाशी बोलताना केली आहे.
मेरा नाम लालबी नबीलाल शेख है. मेरे बच्चे के साथ में झगड़ा हुआ मोहसिन डी के उनका. मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में साढ़े छः बजे. उसके साथ में झगड़े करो को मारा मारी करो को चार जने उसके पीछे लगे. चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में. वह घर पास भागते आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे. उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया. पुलिस चौकी जा कंप्लेंट दिया. कंप्लेंट दिया को फिर सिविल में जाको टाके भी के डाले उसे. टाके डाले, उसका इलाज कर को घर को लाई. फिर कल ईद थी, ईद में था. फिर कल शाम में गए तो रात में आए, मेरे बच्चों को लाओ सिविल में एडमिट करी मैं.
एडमिट कर को घर को गए बाद मुझे आगो धमकी दे रहे हो।
कौन धमकी दे?
मेरे बच्चे को चक्कर आ रही थी बहुत।
कौन धमकी दे?
वो सरफराज नदाफ, चार पांच छोकरन आए थे उसके साथ में। आप मुझे बोल रहे कि तुम केस पीछे लेते कि नहीं लेते, तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंजाम होगा तुम्हारा। इसके बाद में से देखो फिर मैं अभी समझा रहा तुम ना, हमारा छोकरा बाहर है, अभी केस तुम पीछे लो बोल रहे हो ना मुझे, और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार हैं, ऐसा बोल रहे हो ना।
अभी तुम्हारी अभी तुम्हारी क्या मांग है फिर?
अभी हमारी मांग यह है, देखो मेरा बच्चा एकला है, घर में एकला रहने वाला, वो मेरे बच्चे का रास्ता आने जाने का वो है, उन्होंने धमकी पर धमकी देने लगे सो अगर तुम नहीं सुनेंगे तो तुम्हारे बच्चे का आने जाने का रास्ता वो है, हम कुछ भी करेंगे तुम्हारे बच्चे को करो, ऐसा बोल रहे मुझे। और मेरे बच्चे को पीठ को ऐसा वार करे सो देखो सब कैसा वार है, देखो मेरे बच्चे की पीठ को, और देखो इतना बड़ा वार है मेरे बच्चे की पीठ को, चक्कर आ रही उसे बैठने को नहीं आने लगे सो मेरे बच्चे को। देखो।
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख, मी राहणार शास्त्रीनगर सोलापूर. दहा तारखेला रात्री ज्यावेळेस मी रोजा इफ्तार क करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो, त्यावेळेस ते मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतरनं मी पो पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं <clears throat> पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते. त्यानंतरनं मी पोलीस उपचार उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. काल रात्री आहे ना, मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले. मग काल रात्री सलीम नदाफ, त्याच्या घरचे लोक, सरफराज नदाफ वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले. माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती. त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <clears throat> मला जीवे मारायची धमकी दिली. दि मला साहेब, आता माझ्या घरामध्ये मी एकटा असून माझी आई आणि मी दोघं आम्ही करून खायला लागलो. त्यानंतर मला जीवे मारायची धमकी देता येतं. जीवे मारायची धमकी देऊन याच्या पुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, याची दक्षता मला <clears throat> टाळता येत नाही. कारण की साहेब, त्या लोक ज्या परिसरामध्ये राहतात ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं या ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्यापुढं यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही. ही गोष्ट टाळता येत नाही. याच्यापुढं माझ्या जीवाला खूप धोका आहे. आयुक्त साहेब, फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष देऊन मला न्याय मिळवावा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.